घरचं सगळं. आणि ज्ञानू आत्याला सोडवून आली आहे रानात. बापू मार्केटला गेलं तर बापू पण आला तर आम्ही रानात चाललो. जेवून घे, डोक्याला तेल फिल लावायच. आ लाव मग, काय येतो या? कशाला? पप्पाला जायचंय वाटतं गाडीवर. जेवून घे, डोक्याला त्याला लाव. मी जाते तर बापून बरं बघ मग यायचं असलं तर या, नाही तर राहून द्या. बाजारला जायचंय ना 2-2:30 वाजता, तर ही करायला. बापू राखलं का? हा हातात घ्या नाही तर. चला आत्याने किती रानात उपटली काय माहिती. जाऊन मी आवरले सगळं सगळं झाडून हे करून गुरांचं ह्यांचं आवरून सगळं चालली. आता पोरांचं काय चाललंय बघते एकदा. दुपारून माघारी यायचंय 2:30-3 पर्यंत. मग का सकाळ मार्केटला काढायची, इकायला न्यायला आणि इकायला पण काढायची. काय झालं?
ती म्हणते गाडी नेऊ का? त्याला म्हणलं पप्पाला विचारून मग.
हा
नाही बाबा, नाही येत, नको काल.
का
काय नाही.
त्याला गाडी
तू जेव, उशीर झालाय, जेवून त्याला लाव. मी जाते, तो ये मागणं मग. नसली पप्पाला गाडी लागायची तर.
राहून नाही येत. नाही येत, राहून दे.
आणि जेवा मग जाऊन दे. काय आम्हाला होईन तेवढी काढतो, असू दे आता. कारण का परत दुपारून बाजारला जायचं, आज राही रविवार, आणि सकाळ मार्केटला पण जायचं, अशा हिशोबाने काढायचे. बांधणं खेळ नका बाळा, कपडे सगळे काढून ठेव. काय चालली मी आता.
त्याला सांग, मला काय सांगू नको, येतो डावास मला राग.
एवढी कोथमीर काढली. 50 भरण आते आहे ना हो? 50 भरण का? 2 पिशव्या काढल्या. 50 भरण का?
तिकडे नेऊन ठेवली की 40.
कुठं व?
बाबणी खाली.
कुठल्या?
त्या.
इतक्या लांब का म्हणून ठेवली आहे?
सुतोळी नव्हती. गेली मग घेऊन तेवढी परत मग ती.
हा मी कुठं बसू? इथं बसू का?
बस. वाडूळ गेलं त्या सुतोळीचं दुकान.
कुठं बसू बरं? काहीतच ह्या डामक्यात होय.
ए ह्यो
द्या
बघ बर.
सुतुळी बापूंनी आणली एकदा 200 रुपयाची.
त्याच्या परस लय कमी जरा बरं का, लय मोठी होती.
हो का? एवढी तोडली बापूंनी.
लय मोठी तोडली.
नाही बघा हो का.
नाही.
लय मोठी झाली.
हा बघा बरं.
थांबा थांबा, कमी करा कमी. अवा लय मोठी झाली.
नाही होत.
तुमच्याकडे सुतुळी आहे मग मला द्या किती.
ह्यो. ए पोरा,
नाही तिथं नका हाका मारू, ते दुसरीकडे कुठं असतेल.
कोण?
कोणती ही
हा?
काय माहिती कोणाला हाका मारते. तिथं कोणी दिसतंय का बापू रानात?
त्याचे पैसे तर.
हा की दे त्याला, पण ते तिथं नाहीतच तर कोणाला देता?
कोण?
येतेलच की आपण इथं दिसल्यावर.
कोण?
ती खराताच ही काय ते.
बावड्या होय.
हो
बाहुडे.
हाय ती ऊसात काढते ती गवात.
चला हाय तर असतील, येते द्या. तुम्ही वज घेऊन जाणार आहे आधी. आता तुम्हाला आणू का सुतळी? सुतळी आणू मग कशाला आणू, राहून दे इथंच.
मला आहे.
चल बापू आधी वज टाकून येते, गुरांना खायच नाही आता तिथं घरी कोण नाही. कशाला आला तू? होय रे अण्णा, गाडी इकडं तिकडं वळवून बर का, तिथं गाड्या फासल्या आल्या दिसत नाही त्या.
सकाळी माझं ज्ञानूचं लय राडा झालता.
काय झालं? गाडी आली असेल पूर्ण.
तिथं आपल्या त्या ह्याच्यापाशी, तिथं त्या रघुमाच्या रानात, ती चौदारात इकडून ते पालकांड आणि इकडून मागणं ट्रॅक्टर आला.
मी त्याच्यासाठी तर भ्या वाटतं, काल मला ते खवळत होतं, म्हणलं पोरांना नको हे कर. कशी मला चल म्हणलं तर मग नाही आला ना. आता भांडणं खेळा नका घरी दोघा काय, नाही तर बसा त्या लॅपटॉपसाठी भांडणं खेळत.
ज्ञानूला कला.
नको म्हणली, माझा हात दुखतोय, पडली कुठं हातावर काल. नाही द्या म्हणलं आवर घरचंच मग, म्हणलं मी जाते मग.
पैसे धर की मरू दे, परत मोज 3000 रुपये धर.
असू द्या, चला भाजी कोथमीर काढावं लागेल आता, किती काढायची काय माहित नाही.
घरी 400, बाजारात 300.
घरी 400, घरी 400 काढायची. बारीक बारीक माझी तर लय बारीक वाटते अहो. चला असू द्या.
करा पाहायला लागली उपट.
उपटू का ही?
तू मग सकाळी दिसला तिथं.
इथली कुणी नेली काय नाही.
नेली का? शेजवार असं काढायचं मस्तपैकी. अजून 2-4 दिवस जाईन गुरुवारपर्यंत आहे का नाही?
हो ना, गुरुवारपर्यंत संपती होय तो.
नाही संपायची ना. अशा प्रकारे चाललंय आमचं काम.
घेऊन जा.
लवकर.
अरे मी म्हणलं याला भागवत लय अवघड झालं.
बापूंचं काय चाललंय तिकडे लय. बाय सगळ्यांना.